अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.
एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
शेतकरी एकजुटीचा इन्कलाब.
विजय असो.
गव्हाण येथे शक्तिपीठ महामार्गाची जमीन मोजणी शेतकऱ्यांनी बंद पाडली. बुधवारी सावळजला मोजणी होणार. शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, महेश खराडे व देशमुख यांचे आवाहन. तासगाव तालुक्यातील गव्हाण येथे शक्तिपीठ महामार्गाची जमीन मोजणी शेतकऱ्यांनी बंद पाडली. जिल्ह्यातील एकाही गावातील एक इंचही जमीन मोजू देणार नाही. प्रसंगी गोळ्या छाताडावर झेलू, तुरुंगात जावे लागले तरी बेहत्तर, असा इशारा शक्तिपीठ बाधित शेतकरी बचाव समितीचे महेश खराडे व कॉम्रेड उमेश देशमुख यांनी दिला. गव्हाण येथील शिवेवर मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. याशिवाय तहसीलदार अतुल पाटोळे, रस्ते विकास महामंडळाचे सुधाकर कुंभोजे, मोजणी विभागाचे विजयकुमार शेंडगे यांच्यासह शासकीय कर्मचारी मोजणी करण्याच्या इराद्याने आले होते. मात्र कॉम्रेड उमेश देशमुख, महेश खराडे, शरद पवार, प्रभाकर तोडकर आदींसह शेतकऱ्यांची फौज मोजणीच्या ठिकाणी हजर झाले. त्यावेळी जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची, रद्द करा, रद्द करा, शक्तिपीठ रद्द करा, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या महायुती सरकारचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. उपस्थित शेतकऱ्यांनीही आमची जमीन मोजायची नाही असे स्पष्ट केल्याने मोजणी करण्याचा प्रयत्न शासकीय यंत्रणेने थांबवला. मात्र तहसीलदार अतुल पाटोळे आणि सर्व शासकीय यंत्रणा मोजणीच्या ठिकाणी दिवसभर थांबून होते. यावेळी शेतकरी आंदोलकांसमोर बोलताना कॉम्रेड उमेश देशमुख म्हणाले, शक्तिपीठ महामार्गासाठी प्रति किमी यावेळी बोलताना कॉम्रेड उमेश देशमुख म्हणाले, शक्तिपीठ महामार्गासाठी प्रति किलोमीटर एकशे सात कोटी खर्च आहे. राज्यातील अन्य कोणत्याही महामार्गाला पन्नास ते साठ कोटीपेक्षा जास्तीचा खर्च नाही. मग याच महामार्गाला इतका खर्च कशासाठी? गेल्या दीड वर्षापासून संघर्ष सुरू आहे. आंदोलनाची तीव्रता वाढत असतानाही शासन लक्ष द्यायला तयार नाही. शेतकऱ्यांना मातीमोल करून देवाच्या नावावर राज्यकर्ते मालामाल होण्याच्या तयारीत आहेत. मात्र आम्ही हे होऊ देणार नाही. जिल्ह्यातील एक इंचही जमीन मोजू देणार नाही, असा इशारा देशमुख यांनी दिला.
महेश खराडे म्हणाले, शक्तिपीठ महामार्ग रत्नागिरी नागपूर महामार्गाला समांतर महामार्ग कशासाठी? केवळ दोन ते बावीस किलोमीटरचे अंतर या राज्यात आहे. शहाऐंशी हजार कोटीचे बजेट या रस्त्यासाठी आहे. राज्याच्या अर्थ खात्याने ही हा महामार्ग आर्थिकदृष्ट्या योग्य नाही, राज्य आणखी दिवाळखोरीत निघेल असा अहवाल दिला आहे. म्हणजे अर्थखात्याचा विरोध, शेतकऱ्यांचा विरोध, तरीही फडणवीस कशासाठी अट्टहास करत आहेत? शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर जगवण्याबरोबर राजकारण करण्यासाठी दहा ते पंधरा हजार कोटी हडपण्यासाठीच हे षडयंत्र सुरू आहे. मात्र आम्ही हे होऊ देणार नाही. आमच्यावर गुन्हे दाखल करा, तुरुंगात घाला, गोळ्या घाला, मात्र छातीचा कोट करू, मात्र रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढत राहू, असे ते म्हणाले. भर पावसातही शेतकरी थांबून होते. गव्हाणच्या माळावर मोजणीच्या ठिकाणी शेतकरी थांबून होते. कुणीही मोजणीच्या ठिकाणाहून हलले नाहीत. सायंकाळी शासकीय यंत्रणा गेल्यानंतरच सर्व शेतकरी घरी परतले. बुधवारी सावळज या ठिकाणी मोजणी होणार असून या ठिकाणी शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा, असे आवाहन महेश खराडे यांनी केले आहे. यावेळी शरद पवार, प्रभाकर तोडकर, दत्ताजी पाटील, अमाप पाटील यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी सुनील पवार, विजय यादव, राहुल यादव, धनाजी जाधव, विकास पाटील, रवींद्र साळुंके, नवीन पाटील, धनाजी पाटील, नितीन झांबरे, संतोष देसाई, अनिल माळी, भाऊ खाडे, उमेश एडके, अधिक पाटील, सुरेश करगणे, विजय एकुडे, धनंजय पाटील, उत्तम रणवरे, धनाजी जाधव, रमेश कांबळे आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. S K news Marathi, Tasgaon, Sangli.
महामार्गाची मोजणी आज गव्हाण या ठिकाणी होणार होती. तासगावचे तहसीलदार अतुल पाटोळे मोठ्या पोलीस बंदोबस्तासह या ठिकाणी हजर झालेले होते. मात्र आज शेतकऱ्यांनी ही गव्हाणमध्ये होणारी मोजणी बंद पाडलेली आहे आणि दिवसभर भर पावसामध्ये चिरमुरे खाऊन शेतकऱ्यांनी दिवस काढला आणि पावसात भर पावसात सुद्धा एक इंच सुद्धा शेतकरी या ठिकाणाहून हललेला नाही. आणि अशाच पद्धतीनं उद्या सावळज या ठिकाणी मोजणी होणार आहे. ती सावळजचीही मोजणी बंद पाडली जाईल. सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव मिरज तालुक्यामध्ये होणारी प्रत्येक गावातली मोजणी असे शक्ती प्रदर्शन करत शेतकरी बंद पडतील. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना आमचं सांगणं आहे की तहसीलदारांना आणि मोजणी पथकाला पाठवण्याऐवजी तुम्ही हा शक्तीपीठ रद्द करण्याचा निर्णय घ्यावा. आज मोजणी पथकानं सावर्डे आणि सिद्धेवाडी या ठिकाणची शासकीय जमिनीतली मोजणी पार पाडलेली आहे. मात्र शेतकऱ्यांची एक इंच ही जमीन आम्ही त्यांना मोजू दिलेली नाही. हा शेतकऱ्यांच्या एकजुटीचा विजय आहे आणि शेतकऱ्यांच्या बळापुढं शासनाला दडपशाही करता आलेली नाही आणि एकंदरीतच या पुढच्या काळात आम्ही ही दडपशाही सहन करणार नाही.